देवेंद्र फडणवीस साहेब, नमस्कार. 2012 पासूनच्या कर्जमाफीचे काहीतरी बोला.
सातत्याने 2012 सालापासूनच्या दुष्काळामुळे जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे.
हो, बरोबर आहे. 2012 पासून शेतकरी थकीत नाही आहेत.
पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाही.
मग अशा शेतकऱ्याचं काय, जे की कर्ज भरू शकत नाहीत?
अशा शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याच्या संदर्भात
हो, पण सभागृहामध्ये पण तुम्ही आश्वासन दिलं होतं.
सभागृहामध्ये देखील शासनाच्या वतीनं आम्ही हे आश्वासन दिलं होतं की जे अडचणीतले शेतकरी आहेत त्यांना आम्ही मदत करू, त्यांची कर्जमाफी करू. त्यानुसार
हो, दिलं होतं, आम्हाला आठवते.
विविध घटकांशी चर्चा देखील आमची सुरू होती.
काही मधातल्या काळामध्ये आंदोलन पण झाली होती. त्या आंदोलकांचा पण काही विचार केला असेल ना, काही सांगितलं असेल त्यांना पण?
मध्यंतरीच्या काळामध्ये काही आंदोलनं देखील झाली. त्या आंदोलकांना देखील आम्ही अतिशय स्पष्टपणे सांगितलं की राज्य सरकार सकारात्मक आहे आणि चर्चेला तयार आहे. एक
फडणवीस साहेब, ते तुम्ही जे मंत्री गटाची समिती तयार केली होती, त्यांचं काय झालेलं आहे?
मंत्री गटाची उच्चाधिकार समिती देखील आम्ही तयार केली होती, ज्यांनी शेतकऱ्यांची जी काही सुकाणू समिती होती त्या समितीशी देखील विविध चर्चा केल्या. मग राजू शेट्टी असतील, भाई जयंत पाटील असतील, रघुनाथ दादा असतील, बच्चू कडू असतील, धनंजय जाधव असतील, दुर्डे असतील, जे जे काही सुकाणू समितीचे, सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण त्या सगळ्या लोकांशी विविध चर्चा या ठिकाणी झाल्या. काही मुद्द्यांवर एकमत झालं, काही मुद्द्यांवर होऊ शकलं नाही.
तुम्ही याबद्दल स्वतः पण चर्चा केलेली आहे ना काही काही लोकांसोबत, मंत्री गटासोबत?
आणि त्यानंतर मी स्वतः देखील गेल्या 2-3 दिवसामध्ये विविध लोकांशी चर्चा केल्या, चंद्रकांत दादांनी आणि समितीने चर्चा केल्या, विविध राजकीय पक्षांची चर्चा केली. मग काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, श्री राजू शेट्टी यांच्याशी चर्चा केली, यांच्याशी देखील अतिशय सविस्तर चर्चा केली. आणि या चर्चेच्या अंती राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला.
हे जे निर्णय घेतला तुम्ही साहेब, ते ऐतिहासिक निर्णय आहे असा आम्हाला कळलं.
हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या, देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. काही पार्श्वभूमी आपल्यासमोर मला ठेवण्याची इच्छा आहे.
महाराष्ट्रामध्ये नेमकं किती कोटी रुपयाची कर्जमाफी झाली आणि शेतकऱ्याला किती कर्ज माफ झालेलं आहे? सरसकट झालेलं आहे की कमी?
या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. 90%.
बाकीचे उरलेले शेतकऱ्याचं मग कसं काय?
उरलेले जे 6 लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही OTSची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये 1.5 लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना OTS करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत. यासोबत
मग जे पुनर्गठन झालेलं आहे त्यांच्यासोबत कसं काय, त्यांचं कसं काय?
ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील, मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील, कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो, मध्यम मुदतीचं कर्ज, हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो आहोत, माफ करतो आहोत. त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. हा जर आपण हिशोब लावला तर एकूण 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे.
आणि त्याचसोबत
जे शेतकरी मग नियमित कर्ज भरते, म्हणजे रेग्युलर भरते, त्यांचा काही विचार केला आहे का नाही, का त्यांना होणारच नाही?
शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं, हे आमचं चुकलं का, आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही? आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 25%, पण 25,000 कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत. आणि आता जे शेतकरी